TunePocket.com.
नमस्कार, मी नामदेव कांबळे. JMA news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात JMA news. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाईन्स. राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत विजय मिळताच मोदी यांचा डोनाल्ड ट्रम्प यांना फोन. काळ्या दगडावरची पांढरी रेष, राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार, नाना पटोलेंनी व्यक्त केला विश्वास. राज्यातील 64,000 महिला मुली बेपत्ता आहेत, स्त्रियांवरील अत्याचाराची संख्या वाढते, शरद पवार. माझ्या हाती सत्ता द्या, एकाही मशिदीवर भोंगा लावू देणार नाही, राज ठाकरे. महालक्ष्मी योजना ते जनहिताय जनगणना, राहुल गांधी यांच्या महाराष्ट्रातील पहिल्या प्रचार सभेत मोठ्या घोषणा.
नमस्कार, मी सुनैना हंडोरे, JMA न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे कार्यकर्ते बिहार येथे बोधगया महाविहार मुक्ती आंदोलन जे चालू आहे त्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या ठिकाणी आंदोलनकर्त्यांशी माहिती जाणून घेऊया.
नमो बुद्धाय, जय भीम. मी विशाल पडघणे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेचा ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून जे महाबोधी विहार बोधगया बिहार येथे जे आंदोलन चालू आहे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून आणि आमच्या समाजबांधवांच्या माध्यमातून, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे राष्ट्रीय संरक्षक आदरणीय वामनजी मेश्राम साहेब यांनी आम्हाला आदेश दिला की पूर्ण भारतामध्ये 5 चरणमध्ये आम्हाला हे आंदोलन करण्याचा आदेश साहेबांनी दिला. त्याचं पहिलं चरण म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या सन्माननीय जिल्हाधिकार्यालयाला महामहिम राष्ट्रपतींना निवेदन द्यायचं आहे. हे पहिलं चरण आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत, ते आज आम्ही दिलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्हाला 8 मार्च रोजी, 8 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकार्यालयासमोर आम्ही धरणा प्रदर्शन करणार आहोत. त्यानंतर 22 मार्च रोजी जिल्हा कलेक्टरच्या समोर आम्ही रॅली प्रदर्शन करणार आहोत. त्यानंतर चौथ्या चरणामध्ये 9 एप्रिल 2025 रोजी देशव्यापी जलभरो आंदोलन आम्ही करणार आहोत. त्यानंतर 1 जुलै 2025 रोजी भारत बंद करणार आहोत. अशा आम्ही 5 चरणामध्ये हा कार्यक्रम आम्ही लावलेला आहे. तर त्याची पहिली सुरुवात होती, ते आज आम्ही सन्माननीय कलेक्टरला आमचा निवेदन दिलेलं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चाचे ठाणे जिल्हा प्रभारी देखील उपस्थित आहे. यांच्याकडनं देखील माहिती घेऊया की या आंदोलनाविषयी यांचं मत काय आहे.
मी सिद्धांत बर्वे, भारत मुक्ती मोर्चा ठाणे जिल्हा प्रभारी. आज दिनांक 3 मार्च 2025 रोजी राष्ट्रपतींना ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांच्या मार्फत हे निवेदन दिलेलं आहे. कारण की बरेच वर्षापासून बुद्धगया महाविहार ब्राह्मणाच्या नियंत्रणात आहे आणि तिथं ते पाखंड अंधविश्वासू पूजापाठ करीत आहेत आणि तिथं जे 5 मूर्ती आहेत बुद्धांचे ते सहदेव नकुल यांचे पाची पांडवचे आहेत असे दाखवत आहेत. हा बुद्ध धम्माचा अपमान आहे आणि म्हणून जे आंदोलन बुद्धगयाला चालू आहे त्याला भारत मुक्ती मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या मार्फत आमचा पाठिंबा आहे आणि ते बोधगया महाविहार मुक्त झालं पाहिजे. त्याचप्रमाणे आमचे 5 चरणात जे आंदोलन आहेत, 3 तारखेला निवेदन देणं, 8 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणा करणं आणि 22 तारखेला रॅली प्रदर्शन, 9 एप्रिल रोजी EVM हटाव यांच्यासाठी जेल भरो आंदोलन आणि बुद्धगया महाविहार मुक्तीसाठी पण ते जेल भरो आंदोलन आहे. तसेच OBCंची जनगणना झाली पाहिजे यासाठी पण जेल भरो आंदोलन. त्यानंतर शेवटचं चरण म्हणजे 1 जुलै रोजी भारत बंद करण्यात येईल, याची दखल सरकारने घ्यावी आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन याबद्दल आम्हाला न्याय मिळवून द्यावा हीच विनंती. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे आणखी काही कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. त्यांच्याकडूनही त्यांचं मत जाणून घेणार आहोत. सर, आपला परिचय द्या आणि माहिती द्या आंदोलनाविषयी.
मी प्रेमनाथ लोखंडे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचा ठाणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष. आम्ही या ठिकाणी बोधगया महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भामध्ये जे काय देशभरामध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाचा भाग म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कचेरीवर आलो होतो आणि ते निवेदन पहिल्या चरणाचा जो टप्पा होता तो निवेदन देणं, तर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही हे राष्ट्रपतींकडे जिल्हाधिकाऱ्यामार्फत हे निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. याचा उद्देश असा आहे की बोधगया महाविहार जे आहे ते कुणीतरी एका विशिष्ट वर्गाने ते आपल्या ताब्यात ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी पाखंडवाद, तिथं पूजा अर्चा ही केली जाते. हे अतिशय बौद्ध धर्माच्या विरोधामध्ये आहे आणि ते मुद्दामहून केलं जातं. ह्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. जसं की इतर धर्माचे जे काही प्रार्थनास्थळ आहेत, मुख्य प्रार्थनास्थळ, त्या ठिकाणी त्या त्या धर्मांच्या ताब्यात आहे. जसं मुस्लिमांचं जर मशीद असेल तर ती मुस्लिमांच्या ताब्यात असते, ख्रिश्चनांचं जर चर्च असेल तर ते ख्रिश्चनांच्या ताब्यात असतं, शिखांचं गुरुद्वारा आहे ते शिखांच्या ताब्यात असतं. त्याप्रमाणे महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, परंतु वास्तविकता वेगळी आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी ब्राह्मणांचं वर्चस्व हे त्यांनी आपलं वर्चस्व तिथे कायम ठेवलेलं आहे. त्यामुळं याला वाचा फुटली पाहिजे आणि बौद्ध धर्माच्या लोकांच्या ताब्यात आलं पाहिजे. यासाठी पूर्ण देशभरामध्ये चरणबद्ध आंदोलन या ठिकाणी आम्ही करण्याचं बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून ठरवलेलं आहे. त्यातलं पहिला चरण आम्ही हा निवेदन राष्ट्रपतींना माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पुढचे टप्पे हे दुसरा चरण 8 मार्चला जो आहे तो जिल्हा मुख्यालयावर धरणा प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे. आता तिसरा चरणाचा कार्यक्रम आहे 22 मार्चला, तो जिल्हा मुख्यालयावर प्रदर्शन रॅली करण्याचा कार्यक्रम आहे. आणि चौथा टप्पा जो आहे तो 9 एप्रिल 2025ला देशव्यापी जेल भरो आंदोलन हा एक भाग त्याचा असणार आहे. पाचवा चरण जो आहे 1 जुलैला भारत बंद होईल. कारण की हे चरणबद्ध आंदोलन याच्यासाठी आम्ही केलेलं आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. ते आम्ही टप्प्यानुसार आम्ही शासनाकडे जर मागणी केली त्याची पूर्तता शासन किती करणार आहे यावरून आम्हाला हे जे आम्ही जे चरणबद्ध आंदोलन केलं आहे त्यावरून ते निश्चित होणार आहे. त्यामुळे सरकारने याची दखल घेऊन योग्य तो न्याय बुद्धिस्ट लोकांना दिला पाहिजे. त्याचबरोबर EVMचा सुद्धा हा मुद्दा या ठिकाणी या चरणबद्ध आंदोलनामध्ये आहे. EVMच्या माध्यमातून या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात घोटाळा करून सरकारं स्थापन केली जातात आणि लोकशाही संपवण्याचं षडयंत्र या देशामध्ये काही विशिष्ट वर्गाने चालवलेलं आहे. हे हाणून पाडलं पाहिजे आणि लोकशाही टिकवण्यासाठी EVM हे या देशामधून हटवलं पाहिजे आणि बॅलेट पेपर आणला पाहिजे. यासाठी सुद्धा समर्थनासाठी हे चरणबद्ध आंदोलन बीनच्या माध्यमातून होत आहे देशभरामध्ये. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक देखील उपस्थित आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सर, आपला परिचय द्या.
तुमचं नाव सांगा अगोदर.
नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो जय भीम.
सोडा.
तुम्ही सोडा, तुम्ही सोडा.
आज या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल वर्ल्ड या संस्थेच्या मार्फत आज या ठिकाणी लोखंडे साहेब, उपाध्यक्ष हे मंडळी, हे प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज जे जिल्हा परिषद जिल्हा कलेक्टरला जे निवेदन दिलं आहे त्या निवेदनाला माझं अनुमोदन आहे. या ठिकाणी मला हेच सांगायचं आहे की आता आता तर खरोखर जी आंदोलन बुद्धगया हे बामणाच्या ताब्यातून सुटायलाच पाहिजे. मित्र हो, मी 1900 मला वाटतं राष्ट्रपती का राज्यपाल रासो गवी असताना मी बुद्धगयाला गेलेलो होतो. त्यावेळेपासून हे आंदोलन सुरू आहे, तरी अजून गव्हर्नमेंट त्याचा निकाल देत नसतो. तर कृपया आता आपण जे जनआंदोलन केलं आहे त्याच्याबद्दल तुमचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि मी त्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. रिपोर्टर सुनैना.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.